तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर मित्रांनो, आजचं वातावरण पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं पसरलेलं आहे. तर चला, शेताकडे चाललो आपण. थोडंसं आपलं तणास आहे, ते तणास व्हायचं आहे आपल्याला. त्यामुळे सकाळ सकाळी शेताकडे आलो आज, कारण पाऊस आला तर ते तणस भिजून जाणार आहे आपलं. त्याच्यामुळं लवकरच खबरदारी घेऊन ते वाहून त्याची गंजी मारून ठेवावं लागेल आपल्याला. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही मित्रांनो कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. तर आजचं वातावरण पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, आजचं वातावरण बघा तुम्ही कसं धुकं आहे. तर हे आहे आजचं वातावरण, एकदम सगळीकडे धुकंच. आत्ता 8:30 वाजले जवळजवळ, परंतु अजूनही आपलं सूर्याचं दर्शन झालं नाही आपल्याला, कारण का धुकंच एवढ्या वरचे, सगळे ढग जाम बसलेत आणि पावसाचं वातावरण आहे बघा. जिकडे तिकडे पाऊसच पडेलच असं वातावरण आहे, फिक्स पाऊस येईल असं वातावरण आहे. बघू आजच्या दिवसात काय होतंय ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तर चला, आपण पण जाऊयात आपल्या शेताकडे, तणस व्हायचं आपल्याला. तर काल एवढं आपण वाहून ठेवलं होतं ना, असं रचून ठेवलं आहे बघा. तर आज अजून व्हायचं आहे आपल्याला आणि ते रचायचं आहे. तर खूप वरती जायचं आपल्याला बघा. टाईल घेतला आणि फडके हे फेटे घेतलेत बांधायला, तणस बांधायला. तर चला, व्हिडिओ बघा तुम्ही, आपल्याला खूप लांब जायचं अजून. तर तणास कसं बांधणार आहे आपण ते तुम्हाला बघायला भेटेल. एकदम मोठा असा वजा बांधून आपण घेऊन येणार आहे. तर चला जाऊयात समोर टेकडीवर. तर इथं आपण भरपूर सारी वालपापडी लावलेली आहे बघा, आणि मस्तपैकी वालपापडीच्या इथे शेंगा आलेल्या आहेत. इकडं केळी आहे आणि हे आपले चुलत्याचं आहे सगळे बघा. त्यांचं मस्तपैकी सुंदर असं शेतातलं घर आहे. हे घर बांधलं त्यांनी खूप भारी. आणि ते लसूण लावलेलं आहे दारापुढे, मेथी त्याच्यामध्ये, आणि थोडंसं बाग आहे इथे, कारले लावले तिकडं. आणि हे आपले सौर पॅनल, गहू भरपूर लावलेला आहे. आणि विहिरीला अजून भरपूर पाणी आहे मित्रांनो. जानेवारी सुरू झाला आहे, सुरू होईल म्हणजे, तरी पण विहिरीला भरपूर पाणी आहे. आणि गहू आपलं मस्तपैकी पोटऱ्यात तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटले असतील. असं आहे आपला निसर्गरम्य शेताकडचं वातावरण आहे. तर चला, अजून आपल्याला भरपूर वर जायचं आहे, त्या टेकडी दिसते तिकडे जायचं आहे तणास व्हायला तिकडून. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर खूप वरती झालो आपण, खूप सारं गवत आहे त्यांना, कुसळं पण खूप आहेत. तर इथं मागं आपली आवळ कंटी झाड होता, त्याच्यात दोन आवळ सुपारी तोडल्या बघा. आता ह्या खायला जाम भारी लागते.
तर आता चला, अजून आपल्याला खूप वरती चढायचं आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. मोठी टेकडी चढून आपण वरती आलेलो आहे. आणि वरती हा ऊन आलेलं आहे आता. धुकं मात्र डोंगराला ऊन तसंच आहे. आताशी सूर्यदेवाचं दर्शन झालंय. आणि गवत पाहू शकता तुम्ही, हे गवताची कुसळ, गवताचं बी. इथं वरती आपली वावरत. तर हे आहे आपलं वरचं शेत. तुम्हाला आवनीचा व्हिडिओ पण इथं दिसला असेल, पाणी कमी होतं इथं आवनीच्या वेळेस आपल्याला. तर आपण खूप खालून वरती आलोय. हे बघा, हे झाप, इथून आपण वरती आलोय, तर खूपच वरती आलोय. हे बघा, याची वाणी अजून बाकी आहे. आणि इथला उडवा आपण अर्धा उडवा काल खाली केलेला आहे. आज आपल्याला अर्धा उडवा घेऊन तणस व्हायचं आहे. तर आपल्याला इथं आवनीला पाणी नव्हतं मित्रांनो. आणि आता जवळजवळ जानेवारी सुरू होणार आहे एक दिवसातच. तर इथं बघा, अजून वल्लंय वावर. इथं अजून एक झुर आहे, ते झिऱ्याला अजून पण पाणी आहे आणि ते पण एकदम स्वच्छ, <clears throat> एकदम स्वच्छ आणि सुंदर असं पाणी अजून इथं. आपल्याला आवनीच्या वेळेस इथं पाणी नव्हतं आणि इथं आपल्याला वजं रचायचं आहे. तर हे आपलं तणास ते घ्यायचं आहे आपल्याला. चला, पटपट असं वजं रचून घेऊ आपण.
तर इथं मस्तपैकी तणसाचा भारा रचायचं काम चालू आहे बघा. खालचा थर असा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने हा तणसाचा भारा रचायचं काम चालू आहे. बायको ही रचू राहिली. तर चला, मस्तपैकी रचून घेऊ.
अजून दोन एक
आता थोडंसं राहिले, दोन चार खेप होतील.
तीन एक खेप होतील अजून ना.
तेवढा झाला का मग आपला काम झाला आजचा मित्रांनो. कारण इकडे वर आहे ना मित्रांनो, खूप गुरं असतात. तर आपला भारा अशा पद्धतीने आपण फिट पॅकमध्ये आवळून घेणार आहे. आवळून झाला का मग हा डोक्यावर घेऊन आपल्याला खाली न्यायला लागेल. तुम्हाला जे व्हिडिओमध्ये तो गवताचा उडवा दाखवला, त्या उडव्यावर हे टाकायला लागेल आपल्याला. एकदम गुडघा देऊन पार आवळायला लागत आहे, कारण सुटलं नाही पाहिजे, कारण भरपूर लांब न्यायचे आपल्याला ना. अशा पद्धतीने मस्तपैकी आवळून झालेला आहे आपला. आणि हा उडवा आता आपण डोक्यावर उचलून देणार बायकोच्या. आपल्याकडे एक आहे, तिच्याकडे.
घेतला का?
तर चला.
चलो अभी.
भारा घेऊन, अशा पद्धतीने भारा घेऊन निघावं लागतं. आपणही घेतला होता. जसं आम्ही तीन जण व्हायला होतो, आई, बायको आणि मी. तर अशा पद्धतीने आपलं तणस वाहून झालेलं आहे. एक खंत खेप राहिली आहे मित्रांनो. तर आता भूक पण भरपूर लागलेली आहे.
हे बघा.
जड आहे का?
इथं आणून तणास टाकलाय आम्ही. भरपूर वाहून ठेवलं आहे बघा. तुम्हाला इथं तणसाचे गंजा दिसत असेल. तर काही वाळेला असल्यामुळं काही एवढं जड राहत नाही मित्रांनो, पण भरपूर लांब आणल्यामुळं आणायला लागतं, त्याच्यामुळं फार घाम निघून जातो आपला. अशा पद्धतीने आपला तणस व्हायचं झालं, एकाच खेप राहिली मित्रांनो. तर भूक लागली होती बघा, जेवायला आणलेलं आपण शेवग्याच्या शेंगात, प्लस आपला दुधी भोपळा आहे, भात आहे, कालवण आहे, दुधी भोपळ्याचं आहे. तर चला मित्रांनो, या जेवायला, दुपार झाली, आता जेवण करून घेऊ आपण. तर शेवग्याच्या शेंगात आणि शेताक जेवायला म्हणजे जाम भारी वाटत आहे. पुन्हा या शेवग्याच्या शेंगाचं रातचं कालवण आहे, तांदळाची भाकर आहे, गव्हाची चपाती. तर चला मित्रांनो, या जेवण करायला. हे बघा आपली फॅमिली, आई वडील आणि बायको. असं जेवण केल्यानंतर मस्तपैकी वाहून झालं आणि आपला उडवा पण रचून झाला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब ना तर नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. आपल्या रोजच्या जीवनातले व्हिडिओ बघायला भेटतील, तसेच बाजारातले असतील, यात्रा, जसं आपल्याला वेळ भेटेल तसे व्हिडिओ तुमच्यासाठी तयार काढत जाणार आहे मित्रांनो आपण. तर चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा असेच एकदा एखाद्या शेतातील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.